शेतातील पेटविलेल्या धुऱ्याची ठिणगी पडून घराला आग लागली. या आगीत एका घरासह तीन गोटे जळून खाक झाल्याची घटना यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील तळणी येथे घडल्याचं समोर आलं आहे. या भीषण आगीत घरातील साहित्य जळून खाक झालं. गावकऱ्यांनी वेळीच आग लागलेल्या घरातून गॅस सिलेंडर बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला. गावाला लागून असलेल्या एका शेताचा धुरा पेटविला होता, याचीच ठिणगी पडून घराला आग लागली आणि पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केलं व घरासह तीन गोटे या आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. आगीने चौफेर वेढा दिल्यावर आग विझवण्यासाठी गावकऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र रौद्ररूप धारण केलेल्या आगीवर गावकरी नियंत्रण मिळवू शकले नाही. घाटंजी आणि आर्णी येथील नगर परिषदेच्या अग्निशमन दलाने घटनास्थळावर जाऊन आग आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न केले. अखेर शर्थीचे प्रयत्न केल्यावर आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश आलं. या आगीत शेषराव आडे यांचं घर संपूर्ण जळून खाक झालं, तर नितीन आडे, परसराम राठोड आणि कसनदास आडे यांचा गोठा पूर्णपणे जळून खाक झाला. आगीची माहिती मिळताच आर्णी विधानसभेचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी घटनास्थळाची पाहणी केली व पीडित कुटुंबांना त्वरित शासकीय मदत मिळवून देण्याची घोषणा केली. घडलेल्या घटनेचा पंचनामा करण्यात येऊन आर्णी तहसीलदारांकडे अहवाल सादर करण्यात आला आहे.
कुण लगाय अंगार कुण लगाय?
भोला अंगार कोण लगाय? भोला पूजा ना फुकरो तो होता.
बोला बोला.
नाही, घाटाची आर्मी दोन्ही कडे आहे.
दोन गाड्या आहे.